आज महापालिका, जिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी विस्तृत चर्चा झाली. विलंबित जन्म प्रमाणपत्र घोटाळ्या अंतर्गत खोटे बनावटी कागदपत्र, खोटे शपथपत्र तीन हजार नऊशे सत्याहत्तर विलंबित जन्म नोंदीचे प्रमाणपत्र देण्याचे आदेश वर्ष दोन हजार चोवीस मध्ये देण्यात आले होते. Total orders issued three thousand nine hundred seventy seven. यापैकी तीन हजार दोनशे त्र्याहत्तर three thousand two hundred seventy three जन्म प्रमाणपत्र आणि छप्पन विलंबित मृत्यू प्रमाणपत्र या अर्जदार लाभार्थींनी महापालिकेकडून घेतले. सातशे लोक आदेश मिळाल्यानंतरही महापालिकेत प्रमाणपत्र घ्यायला गेले नाही, कारण की तीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला हा घोटाळा आम्ही उघडकीस आणला, त्यामुळे सातशे लोक पोचलेच नाही. पाच गुन्हे दाखल झाले आहे. आतापर्यंत एकंदर आठशे अकरा एट हंड्रेड इलेव्हन आरोपी म्हणा, अटक म्हणा, जामिनावर म्हणा, जो शब्द वापरायचा, आठशे अकरा लोकांना आरोपी करण्यात आलं. काहींना अजून जामीन मिळाला नाही. या आठशे अकरा मध्ये सत्तेचाळीस वकील यांची अटक करण्यात आली. Forty seven advocate, one hundred twenty five एकशे पंचवीस एजंट्स. मालेगाव पोलिसांचं कौतुक केलं पाहिजे. पस्तीस थर्टी फाईव्ह सरकारी अधिकाऱ्यांवर पण कारवाई झाली.
त्यांना आरोपी करण्यात आलं, अटकी झाली, काही अजून मला वाटतं जेलमध्ये आहे. हे जे सगळे three thousand nine hundred seventy seven order आता रद्द झाले आहे. सगळे आदेश रद्द करण्यात आलेत. ज्यांनी प्रमाणपत्र महापालिकेतून घेऊन गेले ते परत मिळवण्याची प्रक्रिया सुरू झाली. तर एकंदर तीन हजार दोनशे त्र्याहत्तर जन्म प्रमाणपत्र महापालिकेने दिले होते, ते त्यांनी त्यांच्या पोर्टलवर कॅन्सल केले. छप्पन मृत्यू प्रमाणपत्र रद्द केले. परंतु आश्चर्याची बाब अशी आहे की मूळ जन्म प्रमाणपत्र परत घेताना बावीसशे चौदा जन्म प्रमाणपत्र परत आले, बावीसशे चौदा परत आले. नाईन हंड्रेड फोर्टी सिक्स नऊशे सेहेचाळीस लोक जन्म प्रमाणपत्र घेऊन गायब झाले आहेत, सापडत नाहीये. यात त्यांचे पत्ते त्यांनी अर्जात दिलेले नाही किंवा अपूर्ण पत्ते आहे, चुकीचे पत्ते आहे किंवा त्यांनी दिलेल्या पत्त्यावर कधी ते नव्हतेच. ही नऊशे सेहेचाळीसची यादी लवकरात लवकर A T S, I B, N I A असा संस्थांना सुपूर्द करण्याची मागणी आम्ही केली आहे. पासपोर्ट ऑफिसला दिली जाणार. मला विश्वास आहे की पुढच्या दहा दिवसात ही सगळी यादी त्या योजना या संस्थांना दिली जाणार.